अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, घरामध्ये कलरचं काम सुरू आहे आणि आज आहे मंगळवार, त्याचबरोबर अष्टमीसुद्धा आहे. मला तर अष्टमीचं लक्षातच नव्हतं. नंतर मग स्टेटस बघितलं, मला लक्षात आलं की आज अष्टमी आहे म्हणून. आणि हे कलरवाले सुद्धा आजच आले होते. खूप दिवसाचं कलर मारायचा मारायचा होता, कारण हॉलमध्ये हवन केलं होतं पूजा, तेव्हा थोडंसं वरती काळं झालं होतं. मग म्हटलं हॉलमध्ये काही आपण सामान नाही लावलेलं, हॉल रिकामा आहे तोपर्यंत एक हात मारून घ्यावा लगेच कलरचा. त्याच्यानंतर मग त्यांचं कलरचं काम सुरू झालं आणि मग माझी घरातली कामं जी आहेत मी केली, पण मला दुसरं काहीच करता नाही आलं, कारण हॉलमध्ये कलर चालू होता आणि घरामध्ये काय झालं की मग दुसरी कामं शिल्लकची काय करता नाही आली मला, सेवा वगैरे तर ते तर करताच नाही आलं. तर मग किचनमध्येच मला जे काही करता येत होतं ते मी केलं. तर मग बघा, असं किचनमधलं थोडंफार आवरलं, नंतर मग थोडंसं बसले. त्याच्यानंतर मग पुन्हा काय करू म्हणून काही कळेना, तर मग चटण्या करायला लागले. तर 4 प्रकारच्या वेगवेगळ्या अशा चटण्या केल्या मी, कारण बोर होत होतं मला. आणि घर सोडून म्हणजे वरच्या रूममध्ये पण काही जाता येत नव्हतं, कारण वरती तर मग मशीन आहे माझी, तर मग मी वस्त्र वगैरे काहीतरी शिवलं असतं, कारण महाराजांचे वस्त्र पण असे आलेले आहे शिवायला, फोटोचे, मूर्त्यांचे. तर वरती मला बसता येत नव्हतं, कारण खाली कलरचं काम होतं त्याच्यामुळे. आणि घरी मी एकटीच होते, मुली त्यांच्या ते खाली खेळत होत्या. तर मग आता जाऊ द्या म्हटलं, काय आता इलाज नाही त्याला. तर अष्टमी आहे, तर मग अष्टमीचे उपाय सेवा सकाळी काहीच केलं नाही, कारण हॉलमध्ये कलर होता आणि मग त्याच्यामुळे काहीच कलर करता नाही आलं. अगोदर तर मी विसरलेच होते म्हणा. मग नंतर कलर देऊन झाल्यावर म्हणजे सायंकाळच्या वेळेस ते त्यांचे माणसं गेले आणि मग ते गेल्यावर मग नंतर मग मी व्यवस्थित घर वगैरे पुसून त्याच्यानंतर मग जे काही करता येत होतं ते केलं मी. तर बघा, आता चटण्या केल्या, एक शेंगदाण्याची केली, त्याच्यानंतर एक जवसाची, एक तिळाची आणि एक खोबऱ्याची, अशा 4 चटण्या केल्या. कारण मला असं चटण्या असल्यानं की मग बरं पडतं घरामध्ये. एखाद्या वेळेस भाजी वगैरे जर नसली तर मग आपण चटणीसोबत पण खाऊ शकतो. काय होतं ना की सारख्या वारंवार भाज्यासुद्धा मग चांगल्या लागत नाही. एखाद्या वेळेस भाजी खाऊ अशी नाही वाटली की मग आपण चटणी घेऊन खाऊ शकतो. तर अनुष्काला, दिव्यांकाला पण चटण्या लागतात, आता शाळा सुरू होईल तर मग अशा घरामध्ये असले ना की बरं पडतं.
तर मग मी एक दोन न करता 4 चटण्या करून ठेवल्या. त्याच्यानंतर ह्या चटण्या केल्या, व्यवस्थित भरून वगैरे ठेवल्या. आणि अष्टमी आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिन्याला एकदा अष्टमी येते. अष्टमीची आपण देवीची उपासना करतो, महालक्ष्मी आईची सेवा काही करत असतो, उपाय करत असतो. आणि त्या आपण महिन्यातून एकदा आपल्या घरात केलं ना की आपल्या घरात काय होतं की लक्ष्मीचा वास राहतो, अलक्ष्मी घरातून जाते. आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, आर्थिक परिस्थिती नाजूक असेल तर या दिवशी आवर्जून आपण घरामध्ये उपाय करावे. अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करावी. म्हणजेच काय तर गॅस ओटा वगैरे पुसून त्याच्यानंतर गॅसची पूजा करायची, अन्नपूर्णा मातेची मूर्तीची पूजा करायची. त्याच्यानंतर घर आपलं स्वच्छ करायचं, जाळी जळमटं काढायची, घरावर हळदीचं लेपन करायचं. त्याच्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर 64 योगिनी यंत्र लावायचं. तर बघा मी तुम्हाला चटण्या दाखवते, कारण माझ्या पूर्ण चटण्या करून झालेल्या आहेत. अशा 4 चटण्या मस्त त्या डब्यात मी भरून ठेवल्या. तर हे डब्याचा जो काही सट आहे तो घराच्या पूजाच्या वेळेस गिफ्टमध्ये आला होता. तर हे मसाल्या टाईप डबे आहेत, पण मी आता सध्या त्याच्यात चटण्या भरून ठेवल्या, पूर्ण डबे नाही काढले मी. 6चा सट आहे तो 4च काढल्या मी. त्याच्यानंतर व्यवस्थित त्या भरून अशा ठेवून दिल्या. आणि त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर स्वच्छ उंबरठासुद्धा मी पुसून घेतला. पहिलं जे हळदीचं लेपन होते ते सुद्धा काढून घेतलं आणि नंतर मग दिवे वगैरे लावण्याला सुरुवात केली. तर तुळशीला म्हणजे इथं जसं राहायला आले, अगोदर मी नव्हते करत, जे आहे ते तुम्हाला सांगते. अगोदर म्हणजे रोज कंटिन्यू नव्हते करत मी. तुळशीपाशी तुपाचा दिवा आणि देवघरामध्ये तुपाचा दिवा सकाळी लावायचे, संध्याकाळी लावत नव्हते. पण इथं नवीन घरामध्ये राहायला आले तेव्हापासनं देवघरामध्ये पण तुपाचा दिवा दोन्ही टाईम लावते आणि तुळशीपाशीसुद्धा तुपाचा दिवा मी आता लावायला सुरुवात केली आली आहे. तर बघा तुळशीपासले ते 2 दिवे, त्याच्यानंतर उंबरठ्यावरले 2 दिवे आणि देवघरामधला तुपाचा दिवा असं मग इथं चालू आहे तेलाची. तर हे करेपर्यंत मला कमीत कमी 7 वाजले होते. त्याच्यानंतर मग दिवाबत्ती वगैरे केली, त्याच्यानंतर सेवा पण केल्या. पण ह्या आज मी शॉर्टकटच सेवा केल्या, कारण वेळ झाली होती. नंतर मग स्वयंपाक वगैरे पण करायचा होता, मला पण उपवास होता मंगळवारचा. त्याच्यानंतर मग मी दिवाबत्ती केली, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं होतं. नंतर त्याची फक्त पूजा करायची होती, तर त्याची पूजा करून घेतली. आणि आज खास करून 64 योगिनी यंत्राचं पूजन करावं, कारण आज दुर्गाष्टमी होती आणि दुर्गाष्टमीला 64 योगिनी यंत्र नसेल तर ते नवीन लावायचं आपल्या दरवाजावर.
लावलेलं असेल तर त्याची पंचोपचार प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला त्याची पूजा करायची. याने आपल्या घरामध्ये कोणतेही दोष, निगेटिव्हिटी, नकारात्मकता येत नाही. आपल्या घराचं संरक्षण होतं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं. त्यासाठी घरासमोर हे यंत्र लावणं किंवा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, असं मस्त हळदीचं लेपन केलं. त्याच्यानंतर आता त्याची पंचोपचार पूजा करायची. तर असं हळदीचं लेपन दरवाजासमोर आपल्या केलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत असती. लक्ष्मीचा प्रवास आपल्या घरामध्ये होतो आणि घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आपल्या, म्हणजे एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे दिसायलाच किती असं मस्त आणि एकदम प्रसन्न वाटतंय. आणि खरंच ही पूजा केली ना तर मला स्वतःच इतकं भारी वाटत होतं ना की एकदम असं घरात एकदम फ्रेश वाटत होतं. आणि ही सायंकाळची पूजा होती त्याच्यामुळे तर अजून भारी वाटत होतं. तर किती काही झालं तरी पण आपण बघा दिवसा जशी पूजा करतो तसं दिवसा प्रसन्न वाटत नाही, तसं सायंकाळच्या वेळेस वाटतं. पूर्ण तुळशीपाशी दिवा, देवापाशी दिवे, असं मेन दरवाजापाशी दिवा, नंतर त्याच्यात धूप चालू किंवा कापुराचा धूर चालू असेल तर घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, मन आपलं एकदम असं प्रसन्न होऊन जातं आणि कोणतेही वाईट विचार किंवा आपण म्हणजे काहीच आपल्याला असं येत नाही, एकदम प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे सायंकाळची पूजा ही ना अत्यंत महत्त्वाची असते, कारण त्यावेळेस एक सात्विक वातावरण त्यावेळेस असतं त्यावेळेस. त्याच्यानंतर मग तुळशीची पूजा करून घेतली. तुळशीपाशी पण दिवा लावला, पण इथे काय होतं ना, थोडीशी हवा लागते आणि मग दिवा पटकन शांत होतो. तर मग मी तुपाचा दिवा खाली ठेवते, त्याच्यानंतर मग जो तेलाचा आहे तो वरती ठेवते. थोडासा जास्त काळ दिवा चालू असेल तर मग छान वाटतं, लगेच शांत झाला की मग वेगळंच वाटतं. त्याच्यामुळे मग मी तो दिवा खाली ठेवते आणि तुपाचा जो दिवा आहे तो जास्त काळ राहावा त्यासाठी मग वरती तुळशीची जी कुंडी आहे त्याच्या अशा आडंगी ठेवते, म्हणजे तो जास्त वेळ राहतो. तर बघा, मस्त अशी पूजा झाली तुळशीची सुद्धा. आणि ही कुंडी तुळशीची जी आहे ती थोडीशी छोटी झालेली आहे, तर मला ती चेंज करायची. तर हे बघा, इथे दिवा मस्त असा जास्त काळ टिकून राहतो. तर अशी मस्त पूजा झाली. त्याच्यानंतर मग मी सेवा केली.
सेवा म्हणजे आज शॉर्टकटच सेवा केल्या, पाठ वगैरे देवीचा नाही वाचला. कधी मधी चालतं असं, म्हणजे असं नाही की आपण आता वेळ घरातले कामं वगैरे ते बघून पण आपल्याला करावं लागतं. आपण इकडे सेवा करायची आणि इकडे कामं आपले सगळे घरातले तसे ठेवायचे असं नाही करायचं. आपले घरातले कामं वगैरे बघून आपण करायचं, वेळ ॲडजस्ट करून. तर आज माझ्याकडून पाठ वगैरे नाही झाला देवीचा. तर मी नंतर सिद्धगुंजिका स्तोत्र वाचलं, त्याच्यानंतर देवी हे श्रीयंत्र कुंकुमार्चनची सेवा केली आणि त्याच्यानंतर नवार्ण मंत्र ची एक माळ जप केला. हे अशा शॉर्टकटच सेवा केल्या आज, पूर्ण जास्त काही सेवा माझ्याकडून नाही झाल्या आज. तर कारण इथं हॉलला टचच देवघर आहे आणि तिथेच काम सुरू होतं, त्याच्यामुळे मला इथे सेवा करायला बसताच नाही आलं. आणि तसं चांगलं पण नाही वाटत, कारण आपल्या घरात कोणतरी काम करतं आहे आणि आपण सेवा करत बसलो आहे आणि म्हणजे ते वेगळंच दिसतं, म्हणून मला ते स्वतःलाच नाही पटलं. मग मी सेवा वगैरे नाही म्हटलं, जाऊ दे आता एक दिवस नाही केली तर काही होत नाही, आपण नेहमी तर करतो, कधी मधी चालतं. तर मग मी सायंकाळी मला जितकं करता येत होतं तितकं मी केलं. तर हा जो घंगाळ तुम्हाला दिसतो तर तो स्पेशल त्याच्यामध्ये पाणी असतं ठेवलेलं. आपल्याला माहिती आहे की पाण्यामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची शक्ती असते किंवा ताकद असते. आणि असं पाणी घरामध्ये असेल, घराच्या दरवाजासमोर जर असेल तर आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी घरामध्ये येत नाही, ती ते पाण्यामध्ये जाऊन बसत असते. आणि हे पाणी रोजच्या रोज चेंज करायचं असतं. तर हे असं पाणी मी इथे देवघरामध्ये ठेवून दिलेलं आहे. तर नंतर मग माझी सेवा झाली. त्याच्यानंतर मग मी कुंकुमार्चन केलं.
तर हे
श्रीयंत्र म्हणजे असं एका व्यवस्थित एका जाग्यावर ठेवून दिलेले आहे, म्हणजे त्याला उचलायची वगैरे गरज पडत नाही. आणि रोज मी त्याला म्हणजे पाण्यानं धूत वगैरे काहीच नाही, कारण ते श्रीयंत्रावर मी रोज कुंकुमार्चन करते, त्याच्यावर कुंकू असतं आणि ते जेव्हा मला साफ करायचं तेव्हाच मी ते व्यवस्थित त्याला घेऊन सगळं कुंकू काढून व्यवस्थित त्याचा अभिषेक वगैरे करून पुसून मग परत ते जाग्यावर ठेवून देते. रोज मी त्याला घेतो नाही आणि त्याला आंघोळ वगैरे घालत नाही, कारण ते त्याच्यावर कुंकुमार्चनची सेवा केलेली असते, कुंकू असतं आणि रोजच्या रोज आपल्याला साफ करणं पण शक्य नसतं, म्हणून मी रोजच्या रोज साफ त्याला करत नाही. फक्त कुंकुमार्चन त्याच्यावर मात्र रोज करते. तर कधी कधी श्री सूक्त म्हणून करते, तर कधी कधी नुसते मंत्र म्हणून करते, तर कधी कधी नवार्ण मंत्र आहे तो एक माळ घेऊन करते. तर आज बघा मी कुंकुमार्चन करते तर नुसतं मंत्र म्हणूनच मी करते, कारण श्रीसूक्त म्हणायला याला पण आपल्याला थोडासा वेळ जातो. तर मी नाही का म्हणलं आज मी शॉर्टकटच माझ्या सेवा चालू आहेत. तर मग फक्त करण्याला महत्त्व आहे, आपण कसं करतो काय आपल्या मनाभावातून आपण करायला पाहिजे. पण मी इतक्याच केल्या तर मला मस्त भारी वाटलं, कारण काहीतरी झाले बाबा आपल्याकडून सेवा, नुसतं म्हणजे काहीच न झाल्यापेक्षा काहीतरी झाल्या. तर अशा माझ्या शॉर्टकट सेवा मी कधीमधी चालतात.
तर कुंकुमार्चन झाल्यावर नंतर मग 64 योगिनी यंत्र जे लावलेलं आहे त्याच्यावर त्याची पूजा केली. तर सेवा करता करता मधातच पोरी काही ना काही बोलायलाच लावतात, ते असं शांत बसतच नाही. तर 64 योगिनी यंत्र हे मागच्या महिन्यामध्ये लावलं होतं, जेव्हा घराची पूजा झाली तेव्हा पुजाऱ्यांनीच लावलं होतं, त्यांच्या हाताने पूजा वगैरे करून ते लावून दिलं होतं. आणि आता त्याच्यानंतर मग मी आता ही जी अष्टमी आली, पहिलीच अष्टमी आहे नवीन घरातली, तर मग आज त्याची मी पूजा करते. तर त्याची पण मग ते तांब्याचं आहे, तर त्याला व्यवस्थित मस्त असं काढायची गरज नाही, कारण एकदा आपण 64 योगिनी यंत्र दरवाजावर लावलं तर ते काढू नये डबल डबल, त्याच्यामुळे ते काढायचं नसतं, आहे तसंच फक्त त्याला व्यवस्थित पुसून वगैरे घेऊन त्याची पूजा करायची. तर बघा हे तांब्याचं आहे, तर मग मी थोडंसं पितांबरीचा हात घेतला त्याला आणि ते मस्त घासून वगैरे काढलं त्याला, तर मस्त चमकतं ते. त्याच्यानंतर मग त्याला मस्त चंदनाचं गंध, त्याच्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप अशी त्याची पंचोपचार पूजा केली. आणि बघा मस्त असं फिट्ट बसलेलं आहे ते, त्याच्यामुळं असं एकदा लावून दिलं ना चांगलं, तर मग ते आपल्याला वारंवार काढायची गरज पडत नाही आणि ते खराब पण होत नाही. तर असं लावायचं ते बरोबर आपल्या नजरेसमोर येईल अशा हाईटनं ते लावायचं, जास्त उंच नाही जास्त खाली पण नाही, ते बरोबर घरातला कोणी घरात व्यक्ती आला तर त्याची नजर त्याच्यावर पडली पाहिजे असं ते लावायचं. तर बघा एकदम मस्त असं प्रसन्न वाटते पूजा मी ही सगळी केली आज तर. आणि मी जी पूजा करते त्या पूजामध्ये माझा कोणताही स्वार्थ नसतो, मी निस्वार्थ सेवा करते. आणि ठराविक पण माझी कोणतीही सेवा नसते की मी आज ही सेवा करेल, मी तीच सेवा करेल. म्हणजे मला जेव्हा म्हणजे करायचं असले मी तेव्हा करते, असं म्हणतच नाही की मला ही करायची का ती करायची. आणि जेव्हा म्हणजे करायची नसले तेव्हा नाही करत, असं राहतं माझं. म्हणजे भोळा भाव आणि देवा मला पाव असं माझा एक भावार्थ आहे. आणि स्वामींना पण माहिती आहे, त्याच्यामुळं स्वामी माझ्याकडून करून पण घेतात, असं नाही की करून घेत नाही म्हणून. आणि मला असं वाटतं आपण जेव्हा ठरवतो तेव्हा होत नाही आणि जेव्हा आपण ठरवत नाही तेव्हा होतच ते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आत्ताच माझी दुर्गाष्टमीची जी काही पूजा आहे ती झालेली आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये बघा, जरी रेंटचं घर असेल, स्वतःचं घर असेल तर हे उपाय सेवा झालेच पाहिजे. जर आपण चांगले विचार जर ठेवले तर आपल्यासोबत कोणत्याही गोष्टी चांगल्याच घडत असतात. मेन दरवाजावर 64 योगिनी यंत्र लावायचं, मुख्य दरवाजावर जो मेन इंटरेस्ट राहतो आपला तो व्यवस्थित लावायचं, म्हणजे जास्त वर नाही लावायचं, जास्त खाली पण नाही लावायचं. बरोबर आपलं जे काही डोकं आहे, नजर आहे, नजरेच्या समोर ते लावायचं, म्हणजे कोणी येणारा व्यक्ती असेल त्या व्यक्तीची नजर त्याच्यावर पडली पाहिजे, जेणेकरून घरात येणारा व्यक्ती कसा असतो आपल्याला माहिती नसतं, त्याचा दृष्टिकोन काय राहतो, त्याची नजर कशी असते माहिती नसते.
बोलणारे बोल तोंडावर चांगले असतात, पण मनात त्यांच्या काय असतं, काय काळं कपट असतं आपल्याला काही माहीत नसतं. तर अशा वेळेस ते 64 योगिनी यंत्र अशा व्यक्तीची जी काही नजर असते ती लगेच आपल्या दरवाजाच्या बाहेर ती करत असते. दरवाजात ती नजर आपल्या येत नाही. त्यासाठी आपल्या मुख्य दरवाजावर 64 योगिनी यंत्र लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर प्रत्येक अष्टमीला ते लावायचं, प्रत्येक अष्टमीला ते लावायचं आणि प्रत्येक महिन्याला अष्टमी येते आणि त्या अष्टमीच्या दिवशी ते यंत्र स्वच्छ करून त्याची पंचोपचार पूजा करायची प्रत्येक अष्टमीला, अत्यंत महत्त्वाचं असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.